चला तर आज आपण मस्त एक वेगळ्या पद्धतीने, एकदम हटके पद्धतीने आज आपण paneer tikkamasala बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे घेत आहे मी तीन टेबलस्पून असं दही घ्यायचं आहे. तर दह्यामधून आपण पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, मगच आपल्याला इथे दही वापरायचं आहे आणि दही आपल्याला कमी आंबट असं दही वापरायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला इथे एक टीस्पून किंवा टेबलस्पून जरी घेतला तरीही चालेल, तर बेसन घ्यायचं आहे आणि दही आणि बेसन असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. जे आपले बेसनमधले जे गाठी असतील ते मोडून घ्यायचे आहेत आणि दह्यातलं जे गाठी असतात ते सुद्धा मोडून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे एक टीस्पून आलं लसूणचं पेस्ट घ्यायचं आहे किंवा कुटलेलं घ्यायचं आहे. तर एक टीस्पून मी इथे हळद घातलेली आहे, एक टीस्पून आपला लाल मिरची पावडर घालायचा आहे किंवा घरी जो आपलं रेग्युलरी मसाला वापरतो ते वापरलं तरीही चालेल. तर एक टीस्पून मी इथे धने पावडर घातलेला आहे, एक टीस्पून मी इथे घातलेली आहे जिरा पावडर आणि एक टीस्पून गरम मसाला वापरायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे कसुरी मेथी वापरायचा आहे एक टीस्पून आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे सगळंच जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही बनवाल तर किंवा भाजी जरी बनवलं तरी खूप मस्त टेम्पटिंग अशी चविष्ट भाजी होतो. जर घरी कोणी गेस्ट आलं, पाहुणे आलं तर हा मस्त बेत करून द्या, नक्कीच त्यांना खूप आवडेल. तर इथे मी कट करून घेतलेली आहे, चौकोनी कट करून घेतलेली आहे शिमला मिर्च आणि टोमॅटो आणि कांदा. तर इथे दोनशे ग्रॅम मी इथे अशी पनीर कट करून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा मी अशी चौकोनी कट करून घेतलेलं आहे. आणि आपण भाज्या एक मीडियम साईजचे सगळे तिन्ही मी वापरलेले आहे, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिर्च. तर आता आपण हे मॅरिनेट करून घेऊया. तर हलक्या हातानेच करायचं आहे. तर आता आपण हे मॅरिनेट करून अर्धा ताससाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याने भाजी खूप मस्त टेम्पटिंग तयार होतो. आता आपण हे मॅरिनेट केलेलं आहे. आता झाकण ठेवून अर्धा ताससाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता अर्धा तास झाल्यानंतर आपण इथे एक पॅन घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरा, कारण अशा माझ्या पॅनचं इथे नॉनस्टिक गेलेलं आहे आणि पू पूर्ण पनीर असं चिटकत होता, म्हणून तुम्ही नॉनस्टिक वापरा. आणि हे आपण मॅरिनेट केलेलं असं पनीर आणि शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा हे छान भाजून घ्यायचं आहे. तर छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त भाजत आहे आणि थोडासा मध्ये व्हिडिओ कट झाल्यामुळं हे छान भाजलेलं दिसत नसेल तुम्हाला, तर व्हिडिओमध्ये बंद झालेला. तर छान ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक कढई घेतलेला आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाला की आपल्याला एक कप कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. आता आपल्याला कांदा हा खूप ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर त्यानंतर आपल्याला इथं एक टीस्पून आलं लसूण पेस्ट किंवा ठेचलेलं घालायचं आहे. पेस्ट वापरलं तरीही चालेल, मी तर ठेचलेला घेतलेला आहे. आता हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे डिनरला बनवू शकता किंवा ब्रेकफास्टला बनवू शकता, सॉरी लंचसाठी बनवू शकता किंवा मिस्टरांचं टिफिन असेल तरीही तुम्ही बनवू शकता. ही भाजी खूप मस्त तयार होते. आता मी इथे चार टोमॅटो घेतलेले आहे मीडियम आणि ते छान बॉईल करून घेतलेलं आहे. बॉईल करून छान थंड करून घेतलेलं आहे आणि त्याचं वरचं साल काढून हे मी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे टोमॅटो प्युरी घालायचं आहे. तुम्ही असं डायरेक्टली टोमॅटो प्युरी वापरलं तर हे आंबट होण्याची शक्यता असतो भाजी, म्हणून आपल्याला इथं टोमॅटो बॉईल करायचं आहे, म्हणजेच उकळून घ्यायचं आहे, थंड करायचं आहे आणि आपलं वाटून घ्यायचं आहे किंवा प्युरी करून घ्यायचं आहे बारीक. आता यामध्ये एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरा पावडर घालायचा आहे, एक टीस्पून आपल्याला इथे कसुरी मेथी घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल मिरची पावडर घालायचं आहे एक टीस्पून, किंवा तुम्हाला जितपत तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची वापरू शकता पावडर. तर एक टीस्पून हळद घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता आपण हे परतून घेऊया. आता आपण हे टोमॅटो आणि मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर आता हे मसाले छान तेल सुटेपर्यंतच परतून घ्यायचं आहे, जार जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. तर आता आपल्याला इथे बाजूच्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम करायचं आहे आणि जितपत तुम्हाला ग्रेव्ही हवी तितपत तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी दोन कप पाणी वापरत आहे आणि पाणी छान उकळून घ्यायचं आहे, मगच आपल्याला इथे घालायचं आहे, म्हणजेच आपली ग्रेव्ही छान तयार होतो. तर आता आपण पाच मिनटं उकळू द्यायचं आहे. तर पाच मिनटं उकळीनंतर आपल्याला आता हे भाजून घेतलेलं आपण पनीर टिक्का घालूया. तर तुम्ही बघू शकता मी नंतर छान असं भाजून घेतलेली आहे. तर मस्त कलर आलेला आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत पनीर बाकीचे भाज्या भाजून घ्यायची आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक आपल्याला दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर पाच मिनटं उकळीनंतर आपल्याला इथे सॉरी इथे दोन मिनटं उकळीनंतर आपल्याला इथे फ्रेश क्रीम वापरायचं आहे. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही इथे दुधावरची जे फ्रेश मलाई येतो तेच वापरायचं आहे. मी सुद्धा तेच वापरलेली आहे. फ्रेश मलाई घ्यायचं आहे, थोडंसं फेटून घ्यायचं आहे, मग वापरायचं आहे. एक दोन टीस्पून यामध्ये घालायचं आहे. तर यामध्ये आता एक तुकडा घ्यायचा आहे पनीरचा आणि ते सुद्धा किसून घालायचं आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल हा आपला paneer tikkamasala तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, असं बघता क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटेल इतपत हा सुंदर आणि छान टेम्पटिंग भाजी तयार झालेली आहे. तर आपण पनीर किसून झाल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत दोन मिनटं आपल्याला हे भाजी छान शिजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं थिक वाटत असेल तर याला मला इतपतच हवा असा ग्रेव्ही, जर तुम्हाला पातळ हवा असेल तर तुम्ही परत इथे पाण्याचं ॲड करू शकता. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त कोथिंबीरची गार्निशिंग करूया आणि गरमागरम तुम्ही नान किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. खूप मस्त आपली भाजी तयार होते आणि झालेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी रेस्टॉरंट स्टाईलच झालेला आहे. तर हॉटेलमध्ये तुम्ही सुद्धा असंच भाजी खाल्ली असेल आणि कलरसोबतही भाजी खूप सुंदर टेम्पटिंग झालेली होती, टेस्टही खूप छान भन्नाट झालेला आहे. तर एकदम नवीन स्टाईलमध्ये बनवलेला पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली रेसिपी आजची नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक तरी नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि एकदा हा नक्की तुम्ही भाजी ट्राय करून पहा, तुम्ही हॉटेलचं भाजी विसरून जाल, इतका टेस्टी झालेला. सो तुम्ही बघू शकता मस्त पनीरसुद्धा छान, तर पनीरसुद्धा खूप छान शिजलेली आहे. तर तुम्हाला इथे मी कट करूनसुद्धा दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता. सो नक्की रेसिपी ट्राय करा आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर तुम्ही बघू शकता आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.